श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. आपलं नवीन वर्ष यंदा चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्यापासून सुरू होणार आहे. यंदा गुढीपाडवा हे 30 मार्चला आहे, वार रविवार आहे. आपण सगळेजण खूप उत्साहाने नवीन वर्षाचं स्वागत करत असतो. त्याचप्रमाणे बघा, घरोघरी गुढी उभारल्या जातात. बऱ्याच ठिकाणी बघा यात्रा असते गुढीपाडव्याच्या दिवशी. त्याचप्रमाणे बघा गुढीपाडवा ह्या दिवशी 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्या दिवशी आपण खूप काही खरेदी करत असतो. तर ह्या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्यापेक्षा काही अशा वस्तू आहेत जे घरात आनंद, सुख, शांती नांदेल अशा वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहे. त्या वस्तू कोणत्या आहेत ह्याचबद्दल आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, पाडव्याच्या दिवशी काही लोक, गुढीपाडव्याच्या दिवशी बघा काही लोक सोनं खरेदी करत असतात, चांदी खरेदी करत असतात, काही लोक गाडी खरेदी करतात, घराची बुकिंग करतात. प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीनुसार काही ना काही वस्तू घेत असतात. पण मला सांगा, सोनं बोलतात ना 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. जसं जेव्हा बघा तुम्ही 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त किंवा पुष्य नक्षत्र असतो, त्या मुहूर्तावर जर तुम्ही सोनं खरेदी केलात ना तर कधीच तुम्हाला सोनं मोडण्याची किंवा सोनं विकण्याची वेळ येत नाही. बघा आजकाल सोनं एवढं महाग झालंय की सर्वसामान्य माणसांना सोनं खरेदी करणं परवडत नाही. मग अशा वेळेत बघा घरात सुख शांती देईल अशा वस्तू तुम्हाला खरेदी करायचं आहे. जसं मी पहिला व्हिडिओ बनवलेलं बघा, सुख समृद्धी तारक तोडगा जो आपल्याला केंद्रातून भेटत असतं आणि त्याची इन डिटेल माहिती जरी तुम्ही घरी सुद्धा ती पोटली बनवू शकता. ती तुम्हाला गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी घ्यायचं आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. बघा मी तुम्हाला ज्या ह्या वस्तू सांगणार आहे तुम्ही आदल्या दिवशी खरेदी केला तरी चालेल, पण बघा गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करणं खूप चांगलं असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी कुठलेही मुहूर्त बघितलं जात नाही. आणि बघा सर्वप्रथम तुम्ही काय खरेदी करू शकता, बघा आपल्या देवघरात देवांसाठी आपण छान वस्त्र खरेदी करू शकतो. म्हणजे गुढीपाडव्याची सुरुवात ही देवांना वस्त्र खरेदी करण्यापासून आपण सुरू करू शकतो. तुमच्या घरात बालकृष्णाची मूर्ती असेल त्यांच्यासाठी छान वस्त्र घ्या, गणपती बाप्पांसाठी घ्या, महाराजांसाठी घ्या. तुमच्या घरात जे काही देवांची मूर्ती आहे त्यांच्यासाठी छान तुम्ही वस्त्र घेऊ शकता, देवाचे आसन घेऊ शकता किंवा कोणाला बघा देवाचं देवघर घ्यायचं असेल नवीन त्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता.
नंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तुम्ही कवड्या खरेदी करू शकता. देवघरात तुम्ही 7 घ्या, 5 घ्या, अशा कवड्या तुम्ही घेऊन 9 घेऊ शकता. त्याची तुम्ही पूजा करू शकता. छान एक वाटीमध्ये रासभर तांदूळ घ्यायचे, त्याच्यावरती तुम्ही कवड्या ठेवून त्यांची पूजा करू शकता. तुम्ही पिवळ्या कवड्या घेऊ शकता, तुम्ही पांढऱ्या घेऊ शकता. पांढऱ्या घेतल्या तर त्या आपल्याला पिवळ्या करायच्या असतात. अशा प्रकारे तुम्ही कवड्यांची पूजा करू शकता, खरेदी करू शकतात. कवड्या लक्ष्मी माताला खूप प्रिय आहे. त्यानंतर बघा, तुम्ही गोमती चक्र खरेदी करू शकता या दिवशी. बघा, फक्त वस्तू खरेदी, यंत्र खरेदी करायचं आणि असंच ठेवायचं असं नाही. तुमच्याकडून जर सेवा होणार असेल, तुम्ही सेवा करत असाल तर तुम्ही आवर्जून या वस्तू खरेदी करा. बघा, या दिवशी तुम्ही किचनमध्ये बघा, आपल्या महिलांचं जवळचं म्हणजे सर्वात जवळचं असतं आपल्या घरातला भाग तो किचन. त्या टायमाला तुम्ही बघा गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही धान्य भरू शकता, घरात सप्तधान्य भरू शकता किंवा कुठलेही गहू, बाजरी, ज्वारी काहीतरी तुम्ही धान्य भरू शकता त्या दिवशी. अगदी तुम्हाला असं वाटत असेल की नाही एवढं साठा म्हणजे आपण नाही करू शकत, तुम्ही धान्याचा साठा करू शकता, पण तुम्हाला वाटते की नाही ते खराब होईल, कीड लागेल, मग कुठलेही एक धान्य जरी तुम्ही खरेदी केलात तरीही चालेल. बघा, नवीन वर्षाच्या दिवशी हे केल्याने कधीही वर्षभर धन धान्याची कधीच कमी पडत नाही. बघा, ज्या पद्धतीने आपण धनतेरसच्या दिवशी धने, साबूत धने असतात, धने आणि गूळ खरेदी करतो, त्याच प्रकारे तुम्ही बघा गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला सोना, चांदी, मोती, हिरे काही खरेदी करणं शक्य झालं नाही तरी तुम्ही 10 रुपयाचे धने खरेदी करा, धने आणि गूळ खरेदी करा, त्याची तुम्ही त्या दिवशी पूजा करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही त्या धन आणि गुळाचा वापर करू शकता. त्याच्याचबरोबर बघा मीठ, माता लक्ष्मीच्या पूजेला बघा मिठाचा मान आहे, तुम्ही कुठलंही मीठ खरेदी करू शकता त्या दिवशी. त्याच्याचबरोबर बघा लक्ष्मीपूजनला जसं आपण शिराई घेतो, घरातली दारिद्र्यता अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी तुम्ही शिराई सुद्धा नवीन शिराई घेऊ शकता. त्याच्याचबरोबर बघा तुम्ही ह्या दिवशी माठ, आता उन्हाळा चालू होणार आहे, ज्यांना कोणा माठ खरेदी करायचं असेल तर तुम्ही ह्या दिवशी माठ खरेदी करू शकता. माठाची पूजा करून त्याच्यात नंतर पाणी भरून तो पाणी तुम्ही वापरू शकता पियाला. बघा त्याच्याचबरोबर तुम्हाला या दिवशी जर तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो खरेदी करायचा असेल तर तुम्ही ते खरेदी करू शकता. त्याच्याचबरोबर बघा तुम्ही अत्तर खरेदी करू शकता या दिवशी. अत्तर माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तुमचा फोटो असेल माता लक्ष्मी, तुम्ही अत्तर लावू शकता, अत्तर लावून माता लक्ष्मीची पूजा करू शकता. त्याच्याचबरोबर बघा तुम्ही तोरण लावू शकता या दिवशी, छान कवड्यांचं तोरण लावू शकता. त्यानंतर बघा आपण गुढीपाडव्याला तर झेंडूची फुलं आणि आंब्याची पानं याचं आपण तोरण बनवून लावतच असतो.
तर तुम्ही या दिवशी तोरणसुद्धा खरेदी करू शकता कवड्यांचं वगैरे. माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला आकर्षित करतं कवड्यांचं तोरण तुम्ही लावू शकता मुख्य दरवाजावर. बघा, आता ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्ही खूप करोडपती व्हाल असं मी अजिबात नाही म्हणत आहे, पण घरात सुख शांती बोलतात ना, ज्यांनी गाडी घेतली त्यांनी हे घेतलं, त्याच्यापेक्षा आपण ह्या ज्या वस्तू घेतल्या ना तर आपल्याला सुद्धा आनंद आणि आपलं घरसुद्धा प्रसन्न राहतो आणि आपल्या घरात प्रसन्न वातावरण, आपल्या घरात सुख शांती समृद्धी लाभो म्हणून प्रत्येक महिला प्रयत्न करत असते. तर ह्या काही गोष्टी मी आता तुम्हाला सांगितल्या, तर तुम्ही नक्की जमेल त्या गोष्टी तुम्ही खरेदी करा, जी तुम्हाला खरंच ज्या वस्तू ह्यापैकी कुठलीही तुम्हाला जी वस्तू ह्या दिवशी खरेदी करायची तुम्ही कुठलीही खरेदी करू शकता. तुम्हाला वाटतंय की नाही ही वस्तू मला पाहिजे, मला ह्याची गरज आहे, तर तुम्ही त्या वस्तू ह्या दिवशी खरेदी करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.